समाज टीव्हीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये विविध विषय आणि त्या विषयाच्या अनुषंगाने अनेक वक्त्यांनी आपापली मतं या ठिकाणी मांडलेली आहेत. या संदर्भात बावीस प्रतिज्ञा या अनुषंगाने मी माझे विचार या ठिकाणी मांडणार आहे. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी सपत्नीक नागपूर येथे भंते चंद्रमणी यांच्या हस्ते बावीस प्रतिज्ञा स्वीकारल्या आणि त्या पद्धतीने आपले जीवन पूर्णपणे व्यतीत केलं. खर तर बावीस प्रतिज्ञांचं समर्थन मीच नाही तर संपूर्ण भारतीयांनी करावं, कारण तोच खऱ्या अर्थाने जीवन जगण्याचा मार्ग आहे. बावीस प्रतिज्ञा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून त्यामध्ये पंचशील, अष्टांगिक मार्ग आणि दहा पारमिता ही एक जीवन तत्व प्रणाली आहे. बावीस प्रतिज्ञा या ज्या आहेत त्या मानव जातीसाठी उद्धारक ठरणाऱ्या गोष्टी आहेत. बावीस प्रतिज्ञांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये पहिली एक ते सहा प्रतिज्ञा जी आहे त्या धार्मिक याच्यावर आधारित आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही, त्यांची उपासना करणार नाही. याचा अर्थ असा नव्हे की बाबासाहेबांनी या धर्मांधतेच्या विरोधात बोललेले आहेत. बाबासाहेबांनी ते अनुभवलंय, कारण देवाच्या नावाखाली कर्मकांड, यज्ञयाग, व्रतवैकल्य, अमानुष पद्धतीच्या गोष्टी मांडल्या जात होत्या आणि म्हणून बाबासाहेबांनी अनेक त्या प्रतिज्ञा केल्या की ज्या एक ते सहा मध्ये आहेत धार्मिक. बाबासाहेबांचा धर्मांधतेला विरोध नव्हता. धर्मांधता म्हणजे काय, तर ती जर विज्ञानवादी चांगली असेल तर नक्कीचपणे ती पारखून घेतली पाहिजे, परंतु त्याच्या आडून जर सर्व मनुष्यांना हीन लेखलं जात असेल तर ते बाबासाहेबांना योग्य वाटत नव्हतं. बाबासाहेब देखील हिंदूच होते ना त्या काळात. मग बाबासाहेबांनी जर हिंदू धर्मियांचे जर देव जे असतील काल्पनिक, तर त्या देवांच्या विरोधात बोलणं म्हणजे काय फार मोठं पाप केलं नाही. बाबासाहेबांनी उलट ते पुण्याचं काम केलं. आज आपण पाहतोय की संपूर्ण मनुष्य जो आहे तो विज्ञानाची कास धरून अगदी तुम्हाला सांगतो की चंद्रावर जाऊन पोहोचला, अवकाशापर्यंत तो गेलेला आहे.
आणि म्हणून बाबासाहेबांनी या बावीस प्रतिज्ञा देताना एक ते सहा प्रतिज्ञा ज्या धार्मिकतेच्या पद्धतीच्या प्रवाहाच्या बाजूने जातात त्या नाकारलेल्या आहेत. बाबासाहेबांनी ज्या प्रतिज्ञा पुढच्या घेतल्या त्या सात ते बारा या सर्व प्रतिज्ञा तुम्ही त्याचा अभ्यास केला असेल तर त्या विज्ञाननिष्ठ विचारसरणीच्या आहेत. त्याच्यामध्ये विज्ञान हा ठासून भरलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं की तेरा ते सतरा या ज्या प्रतिज्ञा आहेत त्या तेरा ते सतरा प्रतिज्ञा म्हणजे संपूर्ण भारतीयांना नव्हे तर जगभरातील सर्व मनुष्य जातीच्या उद्धारक जीवनासाठीच्या आणि त्या पंचशीलाचं पालन करतात. मग त्या काय फक्त विशिष्ट व्यक्तीसाठी नाहीये, कारण प्राणी मात्रावर दया करा, त्यांची हिंसा करू नका ही प्रतिज्ञा आहे. व्यभिचार करू नका ही प्रतिज्ञा आहे. खोटे बोलू नका ही प्रतिज्ञा आहे. चोरी करू नका ही प्रतिज्ञा आहे. आणि दारू किंवा तत्सम पदार्थांचं सेवन करू नका ही प्रतिज्ञा आहे. मग जर या प्रतिज्ञा घेतल्या असतील तर त्या प्रतिज्ञांचं पालन जर आपण केलं तर मनुष्य हा पुढे जाऊ शकतो, स्वतःच्या कुटुंबाबरोबर हे देशाला पुढे नेऊ शकतो. आणि पंचशीलाचं पालन करणारा हा मनुष्य हा संपूर्ण कुटुंबालाच नव्हे तर देशाला हा प्रगतीपथावर नेऊ शकतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी घटनेमध्ये मनुष्याला केंद्रबिंदू मांडलं की ज्या मनुष्याचा विचार विवेकशील असावा, त्याचं वर्तन सत्प्रवृत्त असावं, अशा पद्धतीचा हा जीवनतत्व प्रणालीचा मार्ग म्हणून तेरा ते सतरा या पंचशील याबाबतच्या प्रतिज्ञा आहे. आणि उर्वरित ज्या अठरा ते बावीस या एकूणच त्या धर्माचा सार आणि त्याची जीवन पद्धती याबद्दल आधारित. माझं मत असं आहे की आज संपूर्ण देशामध्ये बावीस प्रतिज्ञाच्या संदर्भात उलटसुलट चर्चा चालू, ही उलटसुलट चर्चाच व्हायला नको आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तब्बल एकवीस वर्ष अभ्यास करून बौद्ध धर्माचा स्वीकार केला. बौद्ध धर्म हा मुळात भारतीय आहे. भारतामध्ये रुजलेला, वाढलेला आणि संपूर्ण जगभरात पसरलेला हा विज्ञानवादी, मानवतावादी, समतावादी असा बौद्ध धर्म आहे. साधं उदाहरण तुम्हाला देतो की जे काही जुनं आहे ते टाकून दिल्याशिवाय नव्याचं अंगीकार आपल्याला करता येत नाही. तुम्ही पहा की निसर्गच सांगतो की सुरुवातीला अंकुर असतो, नंतर त्याचं रोप मध्ये रोप रोपटं तयार होतं, नंतर त्याचं झाड तयार होतं, झाडाला पानं येतात आणि पिकलेलं पान पुन्हा गळून पडतं. हे निसर्ग सांगतो. साप देखील आहे ना आपली स्वतःची कात टाकतो साप. अरे मनुष्य, तुमच्या बुरसटलेल्या विचारसरणी तुम्ही टाकणार आहात की नाही, का त्यालाच कवळ कवटळून बसणार आहात? इथे धर्मांधतेचा विष का पेरले जात आहे?
जातीयतेचे या ठिकाणी चटके बस का बसताय, तर हे बसू नयेत म्हणून बाबासाहेबांनी या प्रतिज्ञा दिली आहे. इथं खऱ्या अर्थाने संपूर्ण मानवाला पुढे नेणारा मार्ग बाबासाहेबांनी दिलाय आणि म्हणून बावीस प्रतिज्ञाच्या संदर्भात वेगळं का बोललं जात आहे? आता तर मी नवीनच ऐकतोय की धर्मांतर विरोधी कायदा केला जावा, धर्मांतर विरोधी कायदा केला जावा. अरे जरा डोकं तपासून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याला हवं तो धर्म घेऊ शकतो. जर एखाद्या धर्मामध्ये कर्मकांड असेल तर त्याला ते नाकारायचं असेल तर त्याने का नाकारू नये? का त्याच मार्गाने त्याने त्याचं जीवन व्यतीत करावं? धर्मांतर विरोधी कायदा करून तुम्हाला नक्की काय साधायचं? का पुन्हा त्याच चिखलामध्ये, त्याच बुरसटलेल्या विचारसरणीमध्ये आम्हाला न्यायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म हा जो दिला ना, तो नीती, सदाचार, सधम्म याचा पुरस्कार करणारा हा जगातील एकमेव समाजाला पुढे नेणारा मार्ग आहे, अत्यधिक भव. आणि म्हणून अशा पद्धतीचा हा बौद्ध धर्म बावीस प्रतिज्ञांचं पालन करतो. खर तर इथं जिवंत माणसाच्या कवट्या फुटायची वेळ आली आता, परंतु जातीयतेचे मुडदे जाळायला तयार नाहीयेत आणि ते मुडदे जाळण्याचं काम विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी या बावीस प्रतिज्ञेच्या माध्यमातून केले आहे. आणि म्हणून माझी तमाम भारतीयांना हात जोडून कळकळीची विनंती असेल की एकदा बाबासाहेब आणि बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा त्या एकदा खरंच वाचा आणि मग आपल्या स्वतःच्या आंतरिक किंवा अंतरंगामध्ये पहा, आत्मपरीक्षण करा आणि बाबासाहेबांनी ज्या दिलेल्या बावीस प्रतिज्ञा या मानवासाठी पुढे नेण्यासाठी उद्धारक ठरतात हेच तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून पुन्हा एकदा बावीस प्रतिज्ञाचं मी या ठिकाणी समर्थन करतो. बावीस प्रतिज्ञाचं पालन करून आपण आपलं जीवन व्यतीत करावं, आपला मार्ग आपण निवडावा आणि त्या पद्धतीने आपण मार्गदर्शन करावं अशी आपणास विनंती करतो. आणि या ठिकाणी समाज टीव्हीला मला माझे विचार व्यक्त करण्याची जी संधी दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय भीम, नमो बुद्धाय.